आमच्या खास करून पंढरपूरच्या लेकीला या कार्यक्रमाची मालकीण आहे, तिचा लय जीव आहे बापावरती. तसा सगळ्याच लेकीचा म्हणजे बाकीच्या आंधळत्याने माझा माझ्या सगळ्याच लेकीचा माझ्यावर जास्त जीव आहे, पण आज कार्यक्रम तिचा असल्यामुळं आज तिच्यासाठी दोन शब्द गायची इच्छा आहे. म्हणून आता नाही कुणाची राहिली मला सग, ध्यानात घ्या.
क्या बात है.
सगळं भरून पावल्यानंतर माणूस काय म्हणतो की मला कशाची आस राहिली नाही. माझ्या शिष्याला काय वाटतं, अगं नाही कुणाची राहिली मला आस ग, कारण का फक्त लखबाई माझी आणि गुरु लखन बास ग, फक्त लखबाई माझी आणि गुरु लखन बास ग.
आणि लखाबाई माझी आणि गुरु लखन ग बास ग, फक्त लखाबाई माझी आणि गुरु लखन ग बास ग.
आता नाही कुणाची राहिली मला आस ग, अगं नाही कुणाची राहिली मला आस ग. माझी लेक काय म्हणती,
हा,
फक्त लखबाई माझी आणि गुरु लखन बास ग, फक्त लखबाई माझी आणि गुरु लखन बास ग.
फक्त लखाबाई माझी आणि गुरु लखन ग बास ग, लखाबाई माझी आणि गुरु लखन ग बास ग.
बया आहा बया. हो बारीक घ्या बारीक, कीबोर्डचा आवाज कमी नॉर्मल. आमच्या पिकअपचे मास्तर, आपले पिकअप ड्रायव्हर सतीश अरगडे यांनी पन्नास रुपये या गीताला दिलं. काय प्रत्येक कार्यक्रमामध्ये ती सुरुवात करत्यात आणि कदाचित शेवट बी तीच करत्यात. आणि आमच्या एक मिनिट, हा कान कान नीट ठेवायचं, माझ्याकडं कान ठेवायचं, तो का तिकडं नाही कान ठेवायचा अजिबात, ही ध्यानात ठेवा. काय माझ्या लेकीचं म्हणणं काय आहे की आता पंढरपूरच्या लेकीने आमच्या म्हणजे सुपारी लय झाल्यामुळं थोडस <coughs> थोडा प्रॉब्लेम आहे, नाही असं नाही, आणि ती थोडं एका बहिणीवर थोडस अवलंबून असल्यामुळं बी थोडा प्रॉब्लेम झालाय, नाही असं नाही, पण कार्यक्रम होणारच आहे आणि ती झाल्याशिवाय लक्ष्मीबाई सोडत बी नसते. हा काय बोलताय?
देणारच आहे. होय.
तुम्हाला बहिणीच्या मनातलं बरं कळलं.
देणार आहे. कधी देणार आहे माहित आहे का?
आ
ज्या ज्यावेळेस ह्या बहिणीची दात खेळी बसल त्यावेळेस.
आ शाबाश. काय होतं माहित आहे का, काही गोष्टी बऱ्याच गोष्टी कार्यक्रम करायचं म्हणजे सोपं नसतं.
हा.
प्रत्येक लोकांना प्रत्येक लेकरांना माझ्या म्हणजे माझा कार्यक्रम करायचं म्हणजे तर एवढं सोपं नाही. त्याच्यासाठी त्याच्यासाठी बऱ्याच कस्ता घ्याव्या लागतात आणि अनेक अडचणीला सामोरं जावं लागतं. पाटील समजून घ्या मी काय म्हणतोय. म्हणून म्हणती काय म्हणती, माझ्या घरी ज्या दिवशी लखाबाईनं येणं केलं त्या दिवशी त्या लखाबाईनं बरोबर गाडीवाल्याला घेऊन आले आणि गुरुच्या रूपामध्ये मला सोनं भेटलं.
बर. वा वा वा.
आणि हे माझ्या प्रत्येक लेकराच्या नशिबामध्ये ती गोष्ट घडली, कारण प्रत्येक लेकराचा टायमिंग हा खराबच असतो आणि खराबच होता. आणि ज्या लेकरांचा टायमिंग खराब असतो त्याच्या नशिबात नक्कीच लखन अण्णा ननवरे असतो, हे ध्यानात ठेवा.
वा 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 वा
कारण सुखात असणारी माणसं माझ्याकडे कधीच येत नाहीत.
वा
म्हणून ती काय म्हणती, लखाबाईनं केलं येणं गुरु रूपात मिळालं सोनं.
वा.
गुरुच्या रूपात सोनं भेटलं, कारण तिने लय तपश्चर्या केलेली आहे. आता सगळ्या माणसांना थोडक्यामध्ये जर सांगायचं म्हटलं तर ही गोष्ट सांगत सांगत असताना माझं सुद्धा मन भरून येऊ शकतं, कारण एवढं नेहतराव कुटुंबांनी हे हाल काढलेले आहेत आणि कुठल्या परिस्थितीमध्ये आज लखाबाईनं आणून ठेवलं आणि कुठल्या परिस्थितीमध्ये होती त्याच्यासाठी नशीब ताकदीचं असलं पाहिजे, आपली भक्ती ताकदीची असल्याशिवाय ह्या गोष्टी घडू शकत नाही असं माझं म्हणणं आहे. म्हणून पहिली धरून होती हातरून, बर का, तिचा टायमिंग अशा प्रसंगाने तिने हे घर कुटुंब पुढे गेलेलं ध्यानात घ्या. पहिली धरून होती हातरून, नव्हतं बघाय येत कोण.
नव्हतं बघायला येत कोण, नव्हतं बघायला येत या कोण,
पहिली धरून होती हातरून, बर का, पहिली धरून होती हातरून, नव्हतं बघाय येत कोण.
नव्हतं बघायला येत कोण, नव्हतं बघायला येत कोण,
बारीक बारीक कोणी सुद्धा कुणाचं नसतं बर का, कोणच कुणाचं नसतं.
वा
वरून दाखवायचं राहतो दुखवायचं का उगाच मायेच्या जाळ्यात गुंतवायचं, ध्यानात घ्या.
वा.
पहिली धरून होती हातरून, नव्हतं बघाय येत कोण,
नव्हतं कुणाचं येत येत, नव्हतं कुणाचं नव्हतं कोण.
नव्हतं बघाया येत कोण.
बर का, नव्हतं मिळत लेकरांच्या पोटाला माया घास ग.
बर.
पण आता फक्त लखबाई माझ्यानी गुरु लखन बास ग, फक्त लखबाई माझ्यानी गुरु लखन बास ग.
फक्त लखाबाई माझ्यान गुरु लखन ग बास, फक्त लखाबाई माझ्यान गुरु लखन ग बास.
लखन बास ग, फक्त लखबाई माझ्या आणि गुरु लखन ग बास.
ए ए
वा.
हा बारीक घ्या. आमचे बावड्याचे जावाय नाना पागळे यांनी या गीतासाठी शंभर रुपये दिलेले आहेत. म्हणून ज्याचं जळत त्यालाच कळत. वा वा, ज्याचं जळत त्यालाच कळत, जग हसत पुढं पळत.
जग हसत पुढं पळत, जग हसत पुढं पळत.
ओ ज्याचं जळत त्यालाच बर का, ज्याचं आणि जग ज्याचं जळत त्यालाच कळत, जग हसत पुढं पळत, जवा गुरुच नात जुळत.
हा जळतं त्याला कळतं, असंच पुढं पळतं.
बर का, अशा प्रसंगामध्ये जवा गुरुच नात जुळत,
बर वा.
जे नशिबी आहे ते मिळत. हा हा
नशीब आहे ते मिळतं, जे नशीब आहे ते मिळतं,
जेव्हा गुरुच नात जुळत, जेव्हा बापाचं नात जुळत, जे नशिबी आहे ते मिळत.
जे नशीबी आहे ते मिळतं, जे नशीबी आहे ते मिळतं.
हो, आमच्या लिकीच्या आईनं म्हणजे भटाच्या आईनं माझं म्हणणं काय माहिती आहे का, तिने शंभर रुपये दिले. हा बर, ह्यांच्या शूटिंग घ्या जरा चांगली. हा आहा शाबास.
वा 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 वा.
ज्याच जळत त्यालाच कळत, जग हसत पुढं पळत, जव बापाच नात जुळत. बर का, जे नशिबी आहे ते मिळत. हा
जे नशीब आहे ते मिळतं, जे नशीब आहे ते मिळतं.
अग सदन कथा लागलाय जीवाला ध्यास ग,
वा
सदन कथा जीवाला लागलाय ध्यास ग. बर का, अव सदन कथा लागलाय गुरुचा ध्यास ग.
वा.
म्हणून माझी महाराष्ट्रातली प्रत्येक लेक प्रत्येक हरण काय म्हणती, फक्त लखाबाई माझी आणि गुरु लखन बास ग, फक्त लखाबाई माझी आणि गुरु लखन बास ग.
फक्त लखाबाई माझ्यान गुरु लखन ग बास ग, फक्त लखाबाई माझ्यान गुरु लखन ग बास ग, लखाबाई माझ्यान गुरु लखन ग बास ग.
आ बया आ आ बारीक घ्या बारीक.
आमच्या मारकरवाडीचे शिष्य यांनी सुद्धा माझ्या लेकीने शंभर रुपये दिलेत आणि बावड्याची लेक हिने सुद्धा या गीतासाठी शंभर रुपये दिला. त्यांना कडवं कुठला आवडलंय माहित आहे का? अग सदन कदा सदन कदा लागलाय गुरुचा ध्यास ग, सदन कदा गुरुचा लागलाय ध्यास ग, फक्त लखबाई माझ्याने गुरु लखन वास ग, फक्त लखबाई माझ्याने गुरु लखन वास ग,
फक्त लखाबाई माझ्या आणि गुरु लखन ग बास ग, फक्त लखाबाई माझ्या आणि गुरु लखन ग बास ग.
आहा. हो, म्हणून आमच्या लेकीचा वनवास, आमच्या लेकीचा वनवास, मनीषाताई नेत्रावचा वनवास हा खूप कठीण आहे बरं का. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आणि आमच्या परत पिपरीच्या लेकीमुळं शंभर रुपये मला मिळतो. <laughs> म्हणजे पिपरीच्या लेकीला सुद्धा आवडलं गाणं. म्हणजे माझ्या प्रत्येक लेकराला माझं काय बी असू द्या येडं वाकडं आवडतंच. त्याचं कारण आहे, कारण कसं असतं मगाशी मी सांगितलं की वज हाराचं नाही तर तुमच्या प्रेमाचं आहे, म्हणून lakhan anna nanaware मोठा आहे, नाहीतर lakhan anna nanaware माझ्या लेकरांपेक्षा छोटाच आहे त्यांच्या प्रेमापुढं, समजून घ्या. म्हणून माझ्या लेकीचं वनवासाचा दिवस कठीण दिवस, पण आता काय झालंय की प्रगती झालेली आहे, परिस्थिती बदललेली, मनस्थिती बदललेली, जावायची असू द्या, घरातल्या लेकराबाळांची असू द्या. का तर घरामध्ये आई लखाबाईचा साक्षात सहवास ज्या दिवशी असतो, ज्या दिवशी लखाबाई सकाळी आणि संध्याकाळी देवारी येणं करती, त्या दिवशी घराचं सोनं होत असतं. हे ध्यानात घ्या. एवढी ताकद त्या लखाबाईमुळं असते आणि त्या लखाबाईमुळं ती ती ताकद आहे. म्हणून आमच्या लेकीची लेकरं हा त्यांच्यावर शब्द आहे, संग्राम सुमेश भावाची जोड बर का. दोघं भावाचं म्हणजे वाघाची जोड असल्यावर लेकरं सांभाळल्यात माझ्या लेकीने, तेवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सांभाळल्यात. आज मी या गोष्टीचा थोडासा साक्षीदार आहे, एक गुरु बरोबर बाप म्हणून मला काही गोष्टी माहीत आहेत, म्हणून मी एवढ्या अभिमानाने सांगतो. कारण त्या लेकरांना सुद्धा दुसरं कुठलंही बाकीचं व्यसन नाही, कुठली वाईट सवय नाही. घरामध्ये सगळ्यात मोठी ताकद असते की कुणाला घरामध्ये चुकीचं वळण आणि चुकीचं व्यसन नसलं तर ते कुटुंब शंभर टक्के पुढे जात असतं, हे ध्यानात ठेवा.
वा वा वा.
हा, म्हणून संग्राम सुमेची गजोड,
शंभर.
त्यांना लागली आईची ओढ.
आईची ओढ त्यांना लागली आईची ओढ,
संग्राम सुमेची भावाची जोड, त्यांना लागली आईची ओढ.
त्यांना लागली आईची ओढ, त्यांना लागली आईची ओढ.
हो, त्यात मिळाली सून गोड. हा
मिळाली सून गोड, त्यात मिळाली सून गोड,
सर घरदार होताड जुड, सर घरदार होताड जुड, त्यात मिळाली सून गोड. हा
मिळाली सून गोड, त्यात मिळाली सून गोड.
हो, आमची सानिकाबाई म्हणजे काय होतं, आमची सुरे सानिकाबाई लय गोड भेटलेली, कारण लक्ष्मी लक्ष्मीच असते आणि कुणाची जरी लक्ष्मी असली तरी तुमच्या घरामध्ये दिवा लावते तीच खरी लक्ष्मी असते, छोटी नसते. म्हणून लकाबाईच्या कृपेने बघा ती सून मला गोड भेटली असे आमच्या लेकीचं मत आहे. काय सार घरदार होताड जुड, त्यात मिळाली सून गोड. समजून घ्या. पण तिची एक खोड आहे, त्या सुनाची एक खोड आहे, ती सकाळी उठायला लईच देती आता रास ग. बर का, सासू वरडू वरडू ज्या माग, म्हणजे तेव्हा तर काय बी बोलताय पण खरंच आहे, सासू आ नाही ऊ नाही एवढी खतरनाक आहे. ती सकाळी उठायला लईच देती आता रास ग. पण लेक काय म्हणती, फक्त लखाबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग, फक्त लखाबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग.
फक्त लखाबाई माझ्याने गुरु लखन ग बास ग, फक्त लखाबाई माझ्याने गुरु लखन बास ग.
आहा! ए ए म्हणून शेवटच्या शब्दामध्ये शेवटच्या शब्दामध्ये सांगायचं नरशिंगे, माझ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या लेकराला, लेकीला, शिष्याला असं वाटतं, शेवटच्या शब्दामध्ये सगळ्या लेकरांचा सारांश घेऊन हे कडवं आवर्जून लिहिलेलं असतं आणि माझ्या प्रत्येक लेकरांनाच ह्या कडवं भावल्याशिवाय राहणार नाही असं माझं म्हणणं आहे. म्हणून शेवटच्या शब्दामध्ये सांगायचं, आता काळजी मला ग नसती. पहिली पहिली काळजी असायची, पण आता आता काळजी मला ग नसती, कारण माझ्या देवारी लखबाई हसती. हा
माझ्या देवारी लखाबाई हसती, माझ्या देवारी लखाबाई हसती,
बया काळजी मला ग नसती, माझ्या देवारी लखबाई हसती.
माझ्या देवारी लखाबाई हसती, माझ्या देवारी लखाबाई हसती.
आ एवढ्या लेकीला पटलं म्हणजे, कारण का ज्याच्या घरामध्ये आणि देवाऱ्यात लखाबाई हसती त्याला जगामध्ये काळजी नसती, ध्यानात घ्या. म्हणून आता काळजी मला ग नसती, माझ्या देवारी लखाबाई हसती, वैऱ्याची जिरवी मस्ती, त्यात बापाची नजर असती.
बापाची नजर असती, त्यात बापाची नजर असती,
वैऱ्याची जिरवी मस्ती, त्यात बापाची नजर असती.
त्यात बापाची नजर असती, त्यात बापाची नजर असती.
ओ खरंय का खोटं आहे सांगा. पुढं बसलेल्या सगळ्या लेकरांनी सांगा, ही शब्द खोटा आहे का खरा आहे? हा, म्हणजे तसं काय तरी सांगा. बरोबर, शब्दा शब्दाकडं प्रत्येक शब्द खूप मनातून लिहिलेला आहे. बरोबर सरवदे कसं आहे, आता काळजी मला ग नसती, माझ्या घरी ग लखाबाई हसती, वैऱ्याची जिरवी मस्ती, त्यात बापाची नजर असती.
बर. वा वा
आता काळजी मला ग नसती, माझ्या देवारी लखाबाई हसती,
वा
वैऱ्याची जिरवी मस्ती, काळजी बापाला माझी असती.
बर.
नव गुरुच घेऊन सोडन शेवटचा श्वास ग.
वा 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 क्या बात.
बर का, माझी प्रत्येक लेख प्रत्येक शिष्य काय म्हणतो माहिती का, त्याचा मला अभिमान आहे.
बर.
नाव गुरुच घेऊन सोडन माझा श्वास ग,
हा.
फक्त लखबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग, फक्त लखबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग. हा
लखाबाई माझ्यानं गुरु लखन बा.
बास ग, फक्त लखाबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग,
आ, जीवाला माझ्या आता नाही कुणाची राहिली मला आस ग, नाही कुणाची राहिली मला आस ग, आणि फक्त लखबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग, फक्त लखबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग.
फक्त लखाबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग, फक्त लखाबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग, फक्त लखाबाई माझ्या आणि गुरु लखन बास ग.